सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी हा नवीन तयार होत असलेला रो हाऊस विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. समोर पार्किंग आहे, फोर व्हीलर पार्किंग आहे. तसेच या ठिकाणी आत एंट्री केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हॉल पाहायला भेटणार आहे. वरील बाजूला POP चे काम चालू आहे. तसेच पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्या डाव्या साईडला किचनचं काम आहे. किचनला बाहेरच्या बाजूला विंडो तसेच युटिलिटी एरिया सोडण्यात आलेला आहे. अशा प्रकारे किचनचा सेटअप आपण पाहू शकतात. तसेच याच्या बाजूला ही बेडरूम आहे. वरील बाजूला लेंटेन तसेच या साईडला विंडो सोडण्यात आलेली आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला भेटणार आहे. ग्राउंड फ्लोअरला 1 BHK तसेच वरील बाजूला सुद्धा सेम अशाच प्रकारे 1 BHK पाहायला भेटणार आहे. तर आता आपण याच्यावरती फर्स्ट फ्लोअरवरती आलो आहोत. या ठिकाणी सुद्धा 1 BHK प्रमाणेच या ठिकाणी सुद्धा हॉल देण्यात आलेला आहे. तसेच याला लागून किचन, सेम किचन ग्राउंड फ्लोअरवर जसं आहे तसंच पाहायला भेटणार आहे. महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा नवीन तयार होत असलेला रो हाऊस विक्रीसाठी निघालेला पाहायला भेटणार आहे. या रो हाऊसची किंमत ओनरने 80 लाख अशी सांगितलेली आहे. बैठकीत थोडंफार ही किंमत कमी होणार आहे. याला 40 फुटाचा रोड आहे, फोर व्हीलर पार्किंग आणि या रो हाऊसमध्ये ज्या ग्राहकांना मॉडिफाय करायचं असेल तर ते करू शकतात. तयार होत असलेला हा रो हाऊस आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे 80 लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना महात्मा बसवेश्वर चौकाच्या प्राईम लोकेशनमध्ये नवीन तयार होत असलेला रो हाऊस घ्यायचा असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 9404026940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करा. तसेच ज्यांना आपली प्रॉपर्टी सापडत नसेल त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करून आपल्या प्रॉपर्टीला मिळवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.